आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा एक ऐतिहासिक क्षण आहे. 27 सप्टेंबर 1925ला पूजनीय डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार यांनी नागपूरला संघाची स्थापना केली. ज्यावेळेला संघ स्थापन झाला तर कुठल्याही संघटनेमध्ये संघ किंवा एखादी संघटना स्थापन होताना पहिल्यांदा त्या संघटनेची कार्यकारिणी ठरते, त्या संघटनेचं नाव ठरतं, त्या संघटनेला काय करायचं हे सर्व ठरतं. परंतु संघाचा याच्याही बाबतीत अपवाद होता. पूजनीय डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार जे काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे ज्यांनी क्रांतिकार्यामध्ये सुद्धा सहभाग घेतलेला होता, असा व्यक्ती, त्याला वाटलं की आमच्या देशावर म्हणजे करोडो लोकांच्या या देशावर मूठभर इंग्रज राज्य कसे काय करू शकतात, आणि या विचारातून त्यांच्या मनामध्ये जे आंदोलन निर्माण झालं, त्यांना वाटलं की आपल्या देशातल्या लोकांमध्ये शिस्तीची कमतरता आहे, देशप्रेमाची कमतरता आहे आणि आपला समाज हा स्वार्थ केंद्रित झालेला आहे. त्यामुळे या समाजाला हिंदू म्हणून एकत्रित केलं पाहिजे. आणि ज्यावेळेला 1934ला वर्धेच्या शिबिरामध्ये महात्मा गांधी आले होते, त्यांनी डॉक्टर हेडगेवारांना विचारलं की हिंदू समाजाचं संघटन का बरं? तर डॉक्टरांनी सांगितलं की हिंदू समाज या देशाचा पुत्ररूप समाज आहे, हा सगळ्यात मोठा समाज आहे, या समाजामध्येच अनेक जाती, पंथ, संप्रदाय आहे, त्यामुळे पहिले याला जर एकत्रित केलं गेलं तर देशाचं खूप मोठं संघटन आपोआप तयार होईल. आणि या विचारातून डॉक्टर हेडगेवारांनी संघाची स्थापना केली. परंतु संघाची स्थापना करताना त्यावेळेला त्यांचं जे घर आहे, आजही नागपूरमध्ये महाल भागामध्ये जे त्यांचं घर उपलब्ध आहे, त्या घरामध्ये केवळ 17 लोकांच्या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आली की आपण आज संघाची स्थापना करतो आहे, म्हणजे आपण एका संघटनेची स्थापना करतो आहे. पुढे जाऊन त्याचं नाव काय असलं पाहिजे, मग ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असलं पाहिजे की भारतीय स्वयंसेवक संघ असलं पाहिजे, याच्यावर सुद्धा चर्चा झाली आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नाव पुढे आलं. त्यानंतर संघामध्ये गुरु कोणाला केलं पाहिजे, तर स्वयंसेवकांनी म्हटलं की डॉक्टर तुम्ही संघाची स्थापना केली आहे त्यामुळे तुम्हीच गुरु आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला तर हिंदू समाजाचं संघटन करायचं आहे, त्यामुळे हिंदू समाजाला वर्षानुवर्ष, शेकडो वर्ष जो मार्गदर्शन करू शकेल अशा एखाद्या प्रतीकाला आपण गुरुस्थानी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भगव्या ध्वजाला आपल्या गुरुस्थानी ठेवलेलं आहे. आज आपण पाहतो की डॉक्टर हेडगेवार नाही आहे, त्यांच्यानंतर जे द्वितीय सरसंघचालक गुरुजी गोळवलकर झाले ते पण नाही आहे, बाळासाहेब देवरस त्यांच्यानंतर जे झाले ते पण नाही आहे, त्यानंतर सुदर्शनजी जे सरसंघचालक झाले, रज्जूभैया जे झाले, सुदर्शनजी झाले, हे सुद्धा नाही आहे. तरी संघाचं काम चालू आहे.
आणि संघामध्ये यानंतर कोण असा प्रश्नच कधी विचारला जात नाही, कारण संघामध्ये जे स्वयंसेवकांना शिकवलं जातं की ही मातृभूमीची आराधना आहे. ज्या मातृभूमीच्या आराधनेमध्ये आमचा सरसंघचालक कोणीही का असेना, परंतु आम्हाला जे आमच्या शाखेचं काम करायचं आहे ते आम्ही करतच राहणार आहोत, ते आम्हाला करायचं आहे. संघाची वाटचाल मात्र खडतर होती. 1925 साली जेव्हा संघ सुरू झाला त्यानंतर संघावर इंग्रजांचं राज्य असल्यामुळे इंग्रजांचा वॉच होता, इंग्रजांचं लक्ष होतं. 1932 साली इंग्रजांनी संघामध्ये जाण्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर बंदी घातली. म्हणजे त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्ही संघामध्ये दाखल होऊ शकणार नाही. त्यानंतर 1940मध्ये संघाचे जे प्रशिक्षण वर्ग होते आणि संघाचा जो सैनिकी गणवेश होता त्याच्यावर सुद्धा इंग्रजांनी बंदी घातली. आणि 1943मध्ये इंग्रज सरकारने जो अहवाल संघाबद्दल सादर केलेला आहे त्यामध्ये इंग्रज म्हणतात की संघ हा योजनाबद्ध पद्धतीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी काम करत आहे. हा इंग्रजांचा अहवाल आहे आणि हे त्यांचं संघाबद्दलचं मत होतं. त्यामुळे संघाची वाटचाल ही सुरुवातीची खडतरच होती. संघ 1925ला जरी स्थापन झाला तरी 1925 ते 1930 संघ महाराष्ट्रामध्येच होता. 1930 नंतर तो महाराष्ट्राच्या बाहेर वेगवेगळ्या प्रांतामध्ये गेला आणि त्यानंतर संघामध्ये जे बाल स्वयंसेवक शाखेमध्ये आले होते ते जेव्हा तरुण झाले तर त्यातलेच अनेक लोक प्रचारक म्हणून देशभरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये गेले. आणि मग त्यामध्ये वेगवेगळे प्रांत जर आपण बघितले तर मग केरळमध्ये दत्तोपंत ठेंगडी गेले, त्यानंतर दत्ताजी डिडोळकरांना पाठवण्यात आलं, त्यानंतर आंध्रमध्ये नरहरपंत पारखी यांना पाठवण्यात आलं. त्यानंतर जर आपण ओडिसाचा विचार केला तर ओडिसामध्ये काही प्रचारक गेले, छत्तीसगडमध्ये केशवराव गोरेंना पाठवण्यात आलं, पांडुरंग पंत क्षीरसागरांना बंगालमध्ये पाठवण्यात आलं, त्याचप्रमाणे माधवराव मुळे यांना पंजाबमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे असे अनेक प्रचारक आहेत. भाऊराव देवरस यांना उत्तर प्रदेशमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे असे अनेक प्रचारक त्यावेळेला निघाले. त्यामुळे संघामध्ये ही प्रचारक पद्धतीसुद्धा पूर्वी नव्हती, पण ही डॉक्टर हेडगेवारांच्या काळामध्ये सुरू झाली आणि डॉक्टर हेडगेवारांच्याच काळामध्ये जवळपास 50पेक्षा अधिक प्रचारक नागपुरातून देशभरामध्ये प्रचारक म्हणून गेले. त्यामुळे ही एक नवीन पद्धती संघामध्ये त्यावेळापासून सुरू आहे. संघ हा सरकारी मदतीवर कधीच अवलंबून राहिला नाही, सरकारपासून संघाने कधीच मदत घेतली नाही. संघ हा स्वयंसेवकांच्या एक एक रुपयातून जमा झालेल्या गुरुदक्षिणेवर चालला. त्यामुळे संघ हा शासनाच्या पैशावर किंवा कोणाच्याही विदेशी मदतीवर चालला नाही, तो इथल्या सामान्य माणसाच्या स्वयंसेवकांच्या एक एक रुपयावर चालला.
त्यामुळे संघाचं नाव ठरलं नाही, संघाची कार्यकारिणी ठरली नाही, तरी संघ स्थापन झाला. संघाची शाखा सुद्धा जवळपास एक वर्षानंतर सुरू झाली आणि ती नागपुरातल्या मोहितेवाड्यामध्ये सुरू झाली. त्यानंतर सगळ्या संघटनेमध्ये छोट्या मुलांना प्रवेश नसतो, परंतु संघामध्ये बालांना, छोट्या मुलांना, शिशूंना सुद्धा प्रवेश देण्यात आला आणि ही पण एक संघाची विशेषता ठरली. त्यानंतर संघाच्या शाखेमध्ये जी पूर्वी प्रार्थना म्हटली जायची तर त्या प्रार्थनेमध्ये मराठी, हिंदी, संस्कृत अशा भाषांचे शब्द होते, परंतु 1940मध्ये संस्कृतची प्रार्थना लिहिण्यात आली. नरहरी नारायण भिडे यांनी ती प्रार्थना लिहिली आणि संपूर्ण देशभर त्यानंतर संस्कृत प्रार्थना म्हटल्या जाऊ लागली. संघामध्ये जी शाखा लागते ती 1 तासाची असते, त्याचे कार्यक्रम संपूर्ण देशभरामध्ये कॉमन असतात, सारखे असतात आणि त्या 1 तासाच्या शाखेमध्ये जो येणारा स्वयंसेवक आहे तो सर्व कार्यक्रम करता करता त्याचं व्यक्तिनिर्माण होत जातं. हा सुद्धा आता देशातला अनुभव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाचा जो उल्लेख केला तो सेवा, समर्पण, संघटन आणि व्यक्तिनिर्माण करणारी संस्था अशा पद्धतीने त्यांनी संघाचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे 1940ला पूजनीय डॉक्टर हेडगेवारांचं निधन झालं. त्यानंतर गुरुजी गोळवलकर सरसंघचालक झाले. गुरुजी गोळवलकर ज्यावेळेला सरसंघचालक झाले त्यावेळेला ते केवळ 34 वर्षांचे होते आणि त्यांच्यापेक्षा अनुभवी, सिनियर असे बरेच लोक संघामध्ये उपलब्ध होते आणि लोकांना वाटलं की यांच्यापैकी कोणी सरसंघचालक होईल, पण डॉक्टर हेडगेवारांनी जे पत्र लिहून ठेवलं होतं त्यामध्ये त्यांनी गुरुजी गोळवलकरांचा सरसंघचालक म्हणून त्यांनी नामोल्लेख केला होता आणि डॉक्टरांची आज्ञा म्हणून सर्व स्वयंसेवकांनी ते स्वीकारलं आणि त्यानंतर 40 ते 73, 33 वर्ष गुरुजी गोळवलकर हे संघाचे सरसंघचालक राहिले आणि त्यांच्या काळामध्ये संघ हा संघाच्या शाखेच्या बाहेर सुद्धा, मग ती अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, भारतीय मजदूर संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, या माध्यमातून तो वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाज जीवनाच्या क्षेत्रामध्ये काम करायला गेला. 1900 संघावर संघाची जी पहिली बंदी टाकण्यात आली, महात्मा गांधीच्या हत्येचा खोटा आरोप त्याच्यामध्ये संघाला गोवण्यात आलं, ती 1948 साली टाकण्यात आली आणि ती बंदीसुद्धा सरकारला वापस घ्यावी लागली. कोर्टाने संघाला निर्दोष सोडलं आणि त्यानंतर 1975मध्ये आणीबाणीमध्ये सुद्धा संघावर दुसऱ्यांदा बंदी घालण्यात आली होती, ती सुद्धा सरकारला उठवावी लागली. कोर्टाने तसे आदेश दिले होते आणि 1992ला ज्यावेळेला बाबरी ढाचा पाडला गेला तर त्याही वेळेला संघावर बंदी टाकल्या गेली होती आणि ती सुद्धा सरकारला उठवावी लागली. त्यामुळे संघ हा सुरुवातीपासूनच भारताच्या संविधानानुसारच काम करतो आहे. तो भगव्या ध्वजाला जेवढा मान देतो तेवढाच मान तो भारताच्या राष्ट्रध्वजाला, तिरंग्याला सुद्धा देत आहे. आणि त्यामुळे या देशामध्ये संघाने लाखो स्वयंसेवक असे तयार केलेले आहे की जे देशासाठी सातत्याने कार्यरत असतात. गुजरातला जेव्हा भूकंप झाला त्यावेळेला सैन्याचे 4700 जवान काम करत होते, परंतु संघाचे 25,000 स्वयंसेवक गुजरातमध्ये काम करत होते. मग केरळमधलं भूस्खलन असेल, कुठला रेल्वेचा अपघात असेल, महापूर असेल, या सर्वच कामांमध्ये संघाचे स्वयंसेवक कुठल्याही दिल्लीची, नागपूरची हायकमांडच्या आदेशाची वाट न पाहता काम करतात. हा संघाच्या स्वयंसेवकांचा एक वैशिष्ट्यपूर्ण गुण आहे. आणि नेता कोणी पण असो, नेतृत्व कोणाचेही असो, परंतु सामान्यातला सामान्य स्वयंसेवक त्याच्या त्याच्या लेव्हलला, त्याच्या त्याच्या स्तरावर तो व्यवस्थितपणे त्याचं काम करतो. म्हणजे संघाचं नेतृत्व हे व्यक्तिगत नेतृत्व नाही आहे, ते सामूहिक नेतृत्व आहे. त्यामुळे या सरसंघचालकानंतर कोण, त्याच्यानंतर कोण, असा पद्धतीचा प्रश्न संघामध्ये कधी येत नाही. आणि त्यामुळे आताचा संघ हा संपूर्ण देशभरामध्ये पसरलेला आहे. 60,000पेक्षा अधिक शाखा आणि संघ मंडळी, त्याचप्रमाणे साप्ताहिक मिलन असं मिळून जवळपास 1 लाख ठिकाणं आणि 1,30,000पेक्षा अधिक ठिकाणी संघाचे चालणारे सेवा कार्य, इतका मोठा संघाचा व्याप आहे. आज लाखो लोक संघाशी जुळतात आहे. संघाने कुठल्याही सरकारी मदतीविना, उलट सरकारचा रोष सहन करून सुद्धा 100 वर्ष आपले या देशामध्ये काढलेले आहे. संघाची 100 वर्ष ही मातृभूमीच्या आराधनेची 100 वर्ष आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातल्या सर्व देशभक्त नागरिकांना संघाच्या या कामाबद्दल भूषण वाटणं आणि त्याच्याबद्दल अभिमान असणं स्वाभाविक आहे असं मला वाटतं.